नमस्कार शेतकरी मित्रांनो, क्रषी शेती माहिती या चॅनलमध्ये तुमचं सहर्ष स्वागत आहे. तर शेतकरी मित्रांनो, कालच्या मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये एक पीक विमा जी योजना आहे दोन हजार पंचवीसमध्ये जी आता ही योजना आहे ती योजनेमध्ये महत्त्वाचे बदल करण्यात आले आणि खरीप दोन हजार पंचवीसपासून हे महत्त्वाचे बदल होणार आहे. त्या संदर्भात आज आपण एवढ्या वेळमध्ये सविस्तर जाणूया. आणि आपलं टायटल आज असं आहे की खरीप पीक विमा दोन हजार पंचवीसमध्ये करण्यात आलेले हे महत्त्वाचे बदल आणि आता शेतकऱ्यांना पीक विमा नुकसान भरपाई मिळणार नाही, मग ती का मिळणार नाही त्या संदर्भात नेमकं का आपण टायटल टाकलं आहे त्या संदर्भात आपण संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये जाणूया का. कारण की का शेतकऱ्यांना आता इथून पुढे जी अगोदरची जी नुकसान भरपाई मिळत होती आता ती कमी प्रमाणात किंवा मिळणारच नाही, त्या संदर्भातला आपण संपूर्ण अपडेट जाणूया. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. जसं की शेतकरी मित्रांनो बघू शकता, सुधारित पीक विमा योजनेला मान्यता, केवळ पीक कापणी प्रयोग आधारित भरपाई मिळणार. राज्य मंत्रिमंडळाने सुधारित पीक विमा योजनेला मंजुरी दिली असून यापुढे केवळ पीक कापणी प्रयोगावर आधारित भरपाई मिळणार आहे. यामुळे नैसर्गिक आपत्ती किंवा प्रतिकूल हवामान यामुळे नुकसान झाल्यास विमा भरपाई मिळणार नाही. म्हणजे संपूर्ण आपण अपडेट जाणूया याबद्दलचं. सुधारित पीक विमा योजनेला राज्य मंत्रिमंडळाने परवानगी दिली आहे. पीक विमा योजनेत केवळ पीक कापणी प्रयोगावर आधारित विमा भरपाई आणि एक रुपयात पीक विमा योजना बंद करण्याचा प्रस्ताव होता. पीक विमा योजनेत वाढलेल्या गैरप्रकारामुळे सुधारित योजना लागू करण्याचा निर्णय घेण्यात आल्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सांगितले. म्हणजे जसं की एक रुपयात जो पीक विमा भेटत होता आपल्याला, तो शेतकरी मित्र एक एक रुपयात पीक विमा योजना ही योजना बंद झालेली आहे. आणि पीक विमा योजनेतून शेतकऱ्यांना सध्या पेरणीच न होणे, स्थानिक नैसर्गिक आपत्ती, हंगामातील प्रतिकूल परिस्थिती, काढणी पश्चात नुकसान आणि पीक कापणी प्रयोगावर आधारित भरपाई मिळते. म्हणजे भरपूर दोन पाच ट्रिगर अंतर्गत शेतकऱ्यांना ही भरपाई मिळते. म्हणजे आता सध्याला भेट दोन हजार चोवीस खरीप दोन हजार चोवीससाठी ही लागू होती. त्यातही पीक विमा योजनेत शेतकऱ्यांना स्थानिक नैसर्गिक आपत्ती, हंगामातील प्रतिकूल परिस्थिती आणि काढणी पश्चात नुकसान बाबी या अंतर्गत ट्रिगर जास्त भरपाई मिळत असते. म्हणजे जसं की या अंतर्गत लोकलायझडमध्ये भरपूर मोठ्या प्रमाणात पीक विमा हा मिळतो, कारण की स्थानिक नैसर्गिक आपत्ती, कारण की तीन चार बाबीमध्ये हा पीक विमा हा लागू होतो. तर तर पीक कापणी प्रयोगावर आधारित भरपाई कमी मिळते, म्हणजे भरपूर कमी प्रमाणात, कारण की मिळेल तर मिळते, शक्यता कमी असते. कारण की महसूल मंडळ पूर्ण जर पात्र झालं तरच शेतकरी पात्र होतात. जर तुमच्या तालुक्यामधील महसूल मंडळ काही पात्र झाले आणि काही अपात्र झाले तर म्हणजे तेवढ्याच महसूल मंडळांना ही भरपाई मिळत असते. तर पीक विमा योजनेत पेरणीच न होणे, स्थानिक नैसर्गिक आपत्ती, हंगामातील प्रतिकूल परिस्थिती, काढणी पश्चात नुकसान भरपाई बंद करून केवळ पीक कापणी प्रयोगावर आधारित भरपाई देण्याची शिफारस करण्यात आली होती. म्हणजे फक्त आणि फक्त हे जे आपण ऑनलाईन क्लेम वगैरे जे करत होतो आपण, तो आता म्हणजे बंद झालं म्हणायला हरकत नाही. म्हणजे ज्या ट्रिगर्समधून शेतकऱ्यांना जास्त भरपाई मिळायची ते ट्रिगरच पीक विमा योजनेतून काढून टाकण्यात आले आहेत. म्हणजे ज्या योजनेतून जे ट्रिगर होते हे चार पाच तेच बंद केले तर म्हणजे भरपाई मिळणं हे म्हणजे मुश्किलच आहे. तर पीक विमा योजनेतून पेरणीच न होणे, स्थानिक नैसर्गिक आपत्ती, हंगामातील प्रतिकूल परिस्थिती, काढणी पश्चात नुकसान भरपाई बंद करून केवळ पीक कापणी प्रयोगावर आधारित भरपाई देण्याची शिफारस करण्यात आली होती. म्हणजे ज्या ट्रिगर शेतकऱ्यांना जास्त ते ट्रिगरच्या योजनेतून काढण्यात आलेले आहे. तर शेतकऱ्यांसाठी एक रुपयात पीक विमा बंद करून केंद्राने ठरवून दिल्याप्रमाणे खरीपासाठी दोन टक्के, रब्बीसाठी दीड टक्का आणि नगदी पिकांसाठी पाच टक्के हप्ता घ्यावा अशी शिफारस करण्यात आली. म्हणजे शिफारस एक कमिटीतर्फे शिफारस करण्यात आलेली होती की एक रुपया पीक विमा योजनामुळे भरपूर म्हणजे गैरप्रकार झालेले आहेत आणि त्याच्यामुळे ही योजना बंद करून जे अगोदर म्हणजे जे हप्ता घेण्यात येत होता शेतकऱ्यांसाठी हजार रुपये हेक्टरी किंवा नऊशे रुपये हेक्टरी, आठशे रुपये हेक्टरी आणि दरवर्षी हो हा जो हप्ता आहे तो चेंज होत राहतो. आता यावर्षी कोणता म्हणजे आठशे का नऊशे हजार रुपये हेक्टरी ते हे देखील पाहण्यासारखं होईल. तर राज्यात पंतप्रधान पीक विमा योजना दोन हजार सोळापासून राबविण्यात येत आहे. पीक विमा योजनेत केंद्र शासनाने केवळ पीक कापणी प्रयोग आधारित उत्पादन ही विमा संरक्षणाची बाब अनिवार्य केली आहे. मात्र राज्याने शासनाने भरपाई देण्यासाठी पीक कापणी प्रयोग आधारित उत्पादनासोबतच चार बाबी ॲडव्हान्स कव्हर म्हणून स्वीकारले आहेत. म्हणजे जसं की केंद्र सरकारकडून फक्त चारच बाबी बाबीबाबतच फक्त म्हणजे एकच बाबीबाबत जे पीक कापणी प्रयोग आहे त्यातच फक्त पीक विमा केंद्र शासनाकडून दिला जातो आणि बाकीच्या जे चार बाबी होत्या ते बाबी फक्त आपल्या राज्य सरकारने ॲड केलेल्या होत्या. त्या देखील आता म्हणजे की त्यांचं त्या देखील बंद करण्यात आले आहे. त्यात प्रतिकूल हवामान घटकामुळे पेरणी न होणे, हंगामातील प्रतिकूल परिस्थितीत झालेले नुकसान, काढणी पश्चात नुकसान, स्थानिक नैसर्गिक आपत्ती या बाबींचा समावेश आहे. आणि राज्याने अनिवार्य व्यतिरिक्त स्वीकारलेले ॲडव्हान्स कव्हर्स या बाबींपैकी हंगामातील प्रतिकूल परिस्थितीत झालेले नुकसान, स्थानिक नैसर्गिक आपत्ती या बाबीवर सुमारे पंचावन्न टक्केपेक्षा जास्त विमादान राज्य शासनाला द्यावं लागेल. म्हणजे पंचावन्न टक्के आता फक्त पंचेचाळीस टक्केच नुकसान देण्याची गरज आहे आणि सरकारचा यामध्ये म्हणजे पैसा वाचलेला आहे मोठ्या प्रमाणात. तर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस काय म्हणाले, पीक विमा योजनेत लोकांनी घोटाळे केले, गरजू शेतकरी विम्यापासून वंचित राहिले, त्यामुळे राज्य सरकारने सुधारित पीक विमा योजना लागू करण्याचा निर्णय घेतला आहे. तर आता विमा कंपन्यांचे नाही तर गरजू शेतकऱ्यांना फायदा होणार. गरजू शेतकऱ्यांना याच्यामध्ये काहीच फायदा होणार नाही, कारण की एक हजार रुपये हेक्टर तुम्ही पीक विमा भरला तर तुम्हाला वर्षभर वाट बघावं लागेल, दोन तीन हजार रुपये हेक्टरच तुम्हाला पीक विमा भेटणार. जर तुमचं महसूल मंडळ पात्र झालं की पा पीक कापणी प्रयोग म्हणजे पीक पीक जर तुमचं म्हणजे त्या महसूल मंडळामध्ये जर अतिशय चांगल्या प्रकारे तुमचं जर म्हणजे उत्पन्न जर आलं तर तुम्हाला तो देखील पीक विमा भेटणार आणि म्हणजे तुम्ही जे पैसे भरले ते देखील तुमचे पाण्यामध्येच गेले. यामध्ये विरोधकांनी देखील आवाज उठवला पाहिजे, शेतकऱ्यांनी देखील आवाज उठवला पाहिजे. आणि अगोदरची जी योजना होती मान्य तुम्ही पैसे घ्या, पण ते जे चार ट्रिगर होते ते चार ट्रिगर चालू लागू ठेवायला पाहिजे आहेत. तर शेतकरी मित्रांनो, आजचा जर अपडेट तुम्हाला आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.